लाडक्या बहिणीच्या पैशावर दरोडा टाकणाऱ्या बँकांवर गुन्हा दाखल करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आरपीआयची मागणी, अन्यथा बँक मॅनेजरच्या तोंडाला काळं फासणार. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे हजारो करोड रुपये विविध बँकांनी लाभार्थ्यांच्या खात्यावरून लाभार्थ्याला न विचारता काढून घेऊन लाडक्या बहिणीच्या खात्यातील पैशावर दरोडा टाकल्यामुळे संबंधित बँक यांच्यावर दरोडाचा गुन्हा नोंद होऊन महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना न्याय मिळवून द्यावा, अन्यथा आरपीआयच्या वतीने संबंधित बँकांचे बँक मॅनेजर यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा इंदापूर तालुका आरपीआयचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब सरवदे यांनी निवेदनाद्वारे मुख्यमंत्र्यांकडे दिला आहे. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. राज्यातील महिला भगिनींना दरमहा पंधराशे रुपयांची मदत देण्याचा शासनाकडून अत्यंत धाडसी निर्णय घेतला आहे. माहे जुलै दोन हजार चोवीस ते माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस या दोन महिन्यांचे एकूण तीन हजार रुपये राज्यातील लाडक्या बहिणींना महाराष्ट्र शासनाकडून देण्यात आलेले आहेत. परंतु ते अनुदान बँकेत लाभार्थ्याच्या नावावर जमा झाल्यानंतर बँकेने ते अनुदान परस्पर कर्जामध्ये अथवा इतर बँक प्रक्रियेत वळते करून घेतले आहे. ज्या लाभार्थ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा झाली आहे त्या लाभार्थ्यांकडून खात्याचा अनेक दिवसापासून वापर केला गेला नाही. तसेच खात्यावर कमी रक्कम असल्याने मोठ्या प्रमाणात बँकांनी दंडात्मक कारवाई केली आहे. ही सर्व रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यावरून तात्काळ वजा केली जात आहे. त्यामुळे दोन महिन्यांचे तीन हजार रुपये जमा होऊन सुद्धा बहिणींच्या हातात त्यामुळे दोन महिन्यांचे तीन हजार रुपये जमा होऊन सुद्धा लाडक्या बहिणीच्या हातात दमडीही आलेली नाही. त्यामुळे या योजनेचा खरा लाभ बँकांना झाला असून हजारो करोडो रुपयांचा फायदा बँकांना झाला आहे आणि लाभार्थी बहिणी या योजनेपासून वंचित होत आहेत आणि त्या सर्व बहिणी आजच्या घडीला नाराज होत असल्याचे दिसून येत आहे. इंदापूर तालुक्यातील पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने झिरो बॅलन्सवर महिलांची खाते काढून त्यांना सर्व अनुदानाचा लाभ मिळवून दिला आहे. परंतु इंदापूर तालुक्यातील पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक सोडली तर इतर सर्व बँकांनी या बहिणीच्या पैशावर दरोडा टाकल्याचे दिसून येत आहे. महाराष्ट्र शासनाचे पत्रक मबावी दोन हजार चोवीस प्रक्र शहाण्णव भाग दोन का दोन या पत्राचा अवमान करणाऱ्या बँकांवर त्वरित कारवाई करण्यात यावी अशी मागणी सरवदे यांनी केली आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.